नमस्कार. माननीय लेखक श्री अशोकजी कुबडे लिखित गोंडर या लोकप्रिय कादंबरीचे अभिप्राययुक्त लेखनाचे अभिवाचन मी सौ अस्मिता समजिसकर करत आहे. हे लेखन करत असताना अनेक सकारात्मक गोष्टी मला आढळून आल्या. त्या सर्व गोष्टींची चर्चा मी येथे केली आहे. गोंडर ही एक वास्तवदर्शी ग्रामीण कादंबरी, जी दाहक अनुभव मांडणाऱ्या समाजव्यवस्थेचे वर्णन करते. कादंबरीची सुरुवातच दमदार अशा प्रकाशन सोहळ्याने झाली आणि लोकप्रियतेचा प्रचंड प्रवास तुफान वेगाने कादंबरीने अनुभवला. अनेक पुरस्कार प्राप्त अशी कादंबरी माझ्या हातात जरा उशिराच मिळाली, पण लवकरात लवकर वाचून मी पूर्ण केली आणि कादंबरीला अनेक पुरस्कार का प्राप्त झाले याचे गमक मला मिळाले. अतिशय सुंदर पण साधी सोपी भाषा, ओघवतेपणा, लयबद्धता, भाषेचा सहजपणा दाखवणारा चढउतार वाचत असताना या प्रत्येक गोष्टीची जाणीव मनाला होऊ लागली आणि प्रत्येक प्रसंग वाचताना डोळ्यासमोर प्रत्यक्ष घडत आहे असा भास होऊ लागला. यशवंत हा या कादंबरीचा नायक. शिक्षणाची आवड असूनही स्वाभिमानामुळे मध्येच शाळा सोडतो, पण शिक्षणाचे महत्त्व कळल्याने पुन्हा शाळेत जाऊ लागतो. कादंबरीतील प्रत्येक पात्र वामन, शेवंता, यशवंत, उमा, रंगा सर्वांचे हुबेहूब वर्णन लेखकाने सहज चितारले आहे. जातीव्यवस्थेचा समाजावर असलेला प्रचंड प्रभाव, 12 बलुतेदार पद्धती, न्हावी किंवा वारीक हा त्यामधील एक घटक, त्याचे नेमके वर्णन कादंबरीत सहज सुंदररित्या मांडले गेले आहे. लेखकांना त्यांच्या वडिलांकडून महात्मा फुले, शाहू महाराज, भीमराव आंबेडकर यांच्या संपर्कातून झालेल्या विचारांमुळे लेखक प्रेरित झाले आणि परिवर्तनवादी विचारांनी झपाटून गेले. अन्याय होत असताना सुद्धा त्या विरोधात सुधारणा करणे, त्याविषयीची तळमळ, त्यांच्या व्यथा या कादंबरीतून सहजपणे लक्षात येतात आणि गोंडर हे नाव कादंबरीला सार्थ ठरते. समाजाची चित्रकथा मांडण्यासाठी मी समाजाचं प्रतिनिधित्व करत आहे, हे पुरोगामी विचार आणि या विचारातून मानवी कल्याणाची ध्येयप्राप्ती करता येते हे ठसवण्याचा प्रयत्न लेखक श्री अशोकजी कुबडे यांनी केला आहे. सरांना पुढील लेखनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मला इतकी सुंदर कादंबरी वाचायला मिळाली याबद्दल खूप खूप धन्यवाद.